नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे स्टारग्राफी या यूट्यूब चॅनलवर. पत्रिकेत नाव टाकूनही सूरज चव्हाणच्या लग्नाकडे कोणी कोणी पाठ फिरवली हे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. सध्या सर्वत्र बिग बॉस मराठी सीझन फाईव्हचा विजेता सूरज चव्हाण याचीच चर्चा चालू आहे. सूरजचा विवाह सोहळा नुकताच धमधुडाक्यात पार पडला. त्याच्या लग्नाला तुफान गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. पण अनेक सेलिब्रिटींनी सूरजच्या लग्नाकडे पाठ फिरवल्याचे पाहायला मिळाले. आता ते कोण आहेत ते पुढे बघूया. तर सूरज चव्हाण म्हणजेच बिग बॉस मराठी सीझनचा फाईव्हचा विजेता हा कायमचा चर्चेत राहिला आहे. टिकटॉकवरील रील्सने प्रेक्षकांची मने जिंकल्यानंतर सूरज हा बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये दिसला. अतिशय साध्या भोळ्या स्वभावाचा गरीब कुटुंबातून आलेल्या सूरजने महाराष्ट्रातील प्रेक्षकांचे मने जिंकली आणि बिग बॉसचा विजेता ठरला. आता सूरजने एका नव्या प्रवासाला सुरुवात केली आहे, पण त्याच्या या प्रवासात अनेक जवळचे लोक सहभागी झाले नसल्याचे म्हटले जात आहे. काल एकोणतीस नोव्हेंबर रोजी सूरज चव्हाणने मोठ्या थाटामाटात पुण्याजवळील सासवडमध्ये धूमधडाक्यात लग्न केले. त्याने चुलत मामाची मुलगी संजना गोफणेशी अरेंज मॅरेज केलं. त्यांच्या लग्नापूर्वीच्या कार्यक्रमाचे फोटो आणि व्हिडिओज सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेले आहेत. त्यामधील सूरजच्या लग्नाची पत्रिका ही विशेष चर्चेत विषय ठरली होती. यामध्ये लग्नाला उपस्थित राहणाऱ्या लोकांची यादी पाहून सर्वजण आतुर होते, पण आता सूरजच्या लग्नाला कोणीही आले नसल्याचे दिसत आहे. बिग बॉसच्या घरात असल्यापासून अंकिता वालवणकर ही सूरजला भाऊ मानत होती. अंकिता सतत सूरजच्या संपर्कात देखील असते. तिने सूरज आणि संजनाचे केळवण देखील केले होते. तसेच लग्नाच्या खरेदीसाठी ती सूरज बरोबर दिसत होती. पण आता सूरजच्या लग्नाला मात्र ती गैरहजर असल्याचे दिसत आहे. सूरजच्या लग्नात जान्हवी किल्लेकरने हजेरी लावली. बिग बॉस मराठी सीझन पाचच्या दरम्यान जान्हवी सूरजला म्हणाली होती की तू जेव्हा माझी गरज असेल तेव्हा मी हजर असेल. त्याप्रमाणे लाडक्या भावाच्या लग्नात कलवरी म्हणून मिरवायला जान्हवी नटून थटून हजर होती. बिग बॉसच्या मंचावर सूरज आणि होस्ट रितेश देशमुख यांच्यात खास नाते निर्माण झाले होते. विजेता झाल्यानंतर सूरजची आर्थिक फसवणूक होऊ नये म्हणून रितेशने स्वतः पुढाकार घेऊन त्याला मदत केली होती. तसेच सूरजचा पहिला चित्रपट झापूक झुपूकचा ट्रेलरही रितेशच्या हस्ते कॅप्चर करण्यात आला होता. मात्र लग्नपत्रिकेत नाव असूनही रितेश या सोहळ्याला उपस्थित राहू शकला नाही. सध्या ते आपल्या आगामी चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यवस्थित व्यस्त असल्याची माहिती समोर आली आहे. सूरजने स्वतः जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवारांना लग्नाचं खास निमंत्रण दिलं होतं. पत्रिकेतही अजितदादांचं यांचं नाव छापलं होतं. विशेष म्हणजे लग्नानंतर सूरजच्या नव्या घरात गृहप्रवेश करणार आहे. ते घरी अजित पवारांची बांधून दिले आहे. तरी दादाचा बीड दौरा असल्याने ते या लग्नाला येऊ शकले नाहीत. सूरज चव्हाणचा झापूक झुपूक चित्रपट दिग्दर्शक करणारे केदार शिंदे यांच्याशीही सूरजसोबत खास नाते आहे. मात्र तेही आमच्या पुढील चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यवस्थित व्यस्त असल्याने लग्नाला उपस्थित राहू शकले नाही. आता केदार शिंदे लग्नानंतर सूरजला भेटण्यासाठी जाणार का हे पाहण्यासाठी सर्वजण आतुर आहेत. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला Like, Share आणि Subscribe करायला विसरू नका.